नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्जा यांची रिपोर्ट. धाड पोलिसांची मोठी कारवाईअवैध दारू विक्री करणाऱ्याला बुलढाणा जिल्ह्यातून हद्दपार. धाड पोलिसांनी दुर्गोत्सव विसर्जन मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पाडण्यासाठी प्रभावी पावले उचलली आहेत. त्याअंतर्गत धाड पोलीस स्टेशन हद्दीतील कुप्रसिद्ध अवैध दारू विक्रेता अंकुश भागाजी शिंदे याला अखेर कायद्याच्या जाळ्यात अडकवत बुलढाणा जिल्ह्यातून 2 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. ही कारवाई महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 56(1) अ ब अन्वये करण्यात आली. आरोपीविरुद्ध दाखल गुन्हे. धाड परिसरातील अवैध दारू विक्रीचे गंभीर परिणाम व कायदा सुव्यवस्थेवर होणारा विपरीत परिणाम लक्षात घेऊन माननीय उपविभागीय दंडाधिकारी बुलढाणा यांनी हा कडक निर्णय घेतला. 20 सप्टेंबर 2025 पासून आरोपी 2 महिन्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यातून हद्दपार राहणार आहे. ग्रामीण भागातील अन्य अवैध दारू विक्रेत्यांवरही अशीच कडक कारवाई होणार असल्याची माहिती धाड पोलिसांनी दिली. गरज पडल्यास आणखी कठोर पावले उचलली जातील, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. ही कारवाई माननीय श्री निलेश तांबे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, श्री अमोल गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक, श्री सुधीर पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा, श्री सुनील अम्मुलकर, पोलीस निरीक्षक, स्थानीय गुन्हा शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार प्रताप दत्तात्रय भोस, पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर केंद्रे व धाड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांच्या प्रयत्नातून पार पडली. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की धाड व ग्रामीण भागातील अन्य अवैध दारू विक्रेत्यांवरही अशीच कठोर कारवाई केली जाईल आणि वेळप्रसंगी आणखी कडक उपाययोजना करण्यास पोलीस अजिबात मागेपुढे पाहणार नाहीत. धाड परिसरातील दारू माफियांना धडा, पोलिसांचा थेट इशारा, गुन्हे केले तर हद्दपार व्हाल.